नमस्कार मंडळी, व्याज सवलत योजनेला नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एकशे आठ कोटी रुपये निधीला मंजुरी मिळालेली आहे. शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थामार्फत दिलेल्या पीक कर्जावरील व्याज दरात सवलतीशी निगडीत प्रोत्साहनात्मक सूट देण्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला होता. शेतकऱ्यांना कृषीनिष्ठा खरेदीसाठी अल्पदराने कर्ज मिळावे, या कर्जाची परतफेड मुदतीत व्हावी यासाठी कर्जाच्या सवलत योजनेत डॉक्टर पंजाबराव देशमुख सवलत योजना पीक कर्जाची उचल एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीत हंगामामध्ये घेतलेल्या पीक कर्जावरील विहित मुदतीत फेडणारे शेतकरी, सभासद व प्राथमिक कृषी पतसंस्था, पुरवठा सहकारी संस्था, सोसायटी तसेच अठ्ठावीस जून दोन हजार दहाच्या शासन निर्णयाप्रमाणे राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, खाजगी बँका, शेतकरी सभासद या योजनेचा लाभ घेऊ शकतात. प्रोत्साहनात्मक सवलत देण्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना एक चार दोन एकोणीसशे नव्याण्णवपासून पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना लागू करण्यात आली. या योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज घेणाऱ्या याची प्रतिवर्ष तीस जूनपर्यंत संपूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत देण्यात येते. राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका आणि खाजगी बँकेकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांनाही सदर योजना लागू आहे. मात्र थकीत कर्जदारास तसेच मध्यम मुदत व दीर्घ मुदत व्याजास सदर योजनेचा लागू राहणार नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्था बँकमार्फत मिळणाऱ्या पीक कर्जावरील व्याज दराशी निगडीत व्याज सवलत देण्यात येते. तर एक लाखापर्यंतच्या पीक कर्जावर दर वार्षिक तीन टक्के तर पु पुढील तीन लाखाच्या व्या पीक कर्जावरील एका टक्क्याने व्याजदर सवलत लागू करण्यात आलेली आहे. त्याचा शासन निर्णय जारी करण्यात आले. जर तुम्ही तीन लाखापेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा कमी जर हे घेत असेल कर्ज तर तुम्हाला शून्य टक्के याच्यावरती दराने तुम्हाला कर्ज उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. म्हणून तुम्ही जे नियमित कर्जदार शेतकरी यांच्यासाठी महत्त्वाचं हे अपडेट होतं. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.